आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. मांगेली तळेवाडी इथं मंगळवारी अस्वलानं केलेल्या हल्ल्यात सुरेश अर्जुन गवस हा युवक गंभीर जखमी झालाय. त्याचा उजवा हात जायबंदी झालाय, तर डोक्याला तोंडालाही गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्यावर बांबोळी गोवा इथं उपचार सुरू आहेत. अस्वलानं हल्ला केल्याची तालुक्यातील ही पहिलीच वेळ असून त्यामुळे मांगेली परिसरात खळबळ उडाली आहे. अस्वलानं केलेल्या हल्ल्यात सुरेश अर्जुन गवस हा 32 वर्षीय तरुण गंभीर जखमी झालाय. अस्वलानं हल्ला केल्याची ही तालुक्यातील पहिलीच वेळ असून त्यामुळे मांगेली परिसरात खळबळ उडाली आहे. दोडामार्ग तालुक्यात रानटी हत्ती, गवेरेडे यांच्या हल्ल्यात यापूर्वी अनेकदा शेतकरी जखमी झाल्याच्या घटना घडल्या. मात्र आता अस्वलांचा देखील तालुक्यात शिरकाव झालाय. मांगेली गावच्या वेशीला लागूनच कर्नाटक राज्याची हद्द सुरू होते. त्याला लागूनच सडा, चोरले, मान आदी गावांच्या सीमा आहेत. या ठिकाणी घनदाट जंगल आहे, जे कर्नाटक वन विभागाच्या अखत्यारीत येतं. याच घनदाट जंगलात अस्वलांचं अस्तित्व आहे. तेथूनच हे अस्वल खाली मांगेली गावात उतरले असल्याची शक्यता आहे. सुरेश गवस यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री आपल्या काजू कलमांच्या बागेत राखण करण्यासाठी गेले होते. गवेरेडे येत असल्यानं त्यांना हाकलण्यासाठी आपण गेलो होतो आणि याच दरम्यान अस्वलानं आपल्यावर हल्ला चढवला. मात्र आपण हल्ल्याला प्रतिकार केल्यानं अस्वलानं जंगलात पळ काढला. केवळ दैव बलवत्तर म्हणून आपण बचावलं असं त्यांनी सांगितलं. मात्र उलटसुलट चर्चा रंगली आहे. काजूचा हंगाम नसताना रात्री बागेत जाण्याचं कारण काय? यामागे शिकार किंवा अन्य काही कारण आहेत का? या दृष्टीनंही वन विभागाचे अधिकारी तपास करणार असून त्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुजोरा दिलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.